भेट घेतली आज जरा पाटील यांची भेट घेतली आपण तब्येतीची विचारपूस केली काय चर्चा झाली सगळ्यात महत्त्वाचं धर्म सांगल्याने जे आतापर्यंत समाजाचा तुला राहिला जास्त असताना स्वतःच्या जीवाची खूप परवाना करत असते आज मी डॉक्टरांशी चर्चा करत असताना त्यांनी सांगितली व्यवस्थापन या संघर्षाला सुरुवात केली तरी त्यांचं वजन एक्कावन्न किलो नंतर माझ्या उपोषणामध्ये जातो बेचाळीस किलो वजन आणि छत्तीस किलो झाले आहे आणि त्या या आपल्याद्वारे निमंत्री त्यांच्या त्या मूळ मागणी त्या मूळ लवकरात करतो त्या हे थोडगा निघतो कारण हे दोन दिवस भिजत गोष्ट हे आता थोडगा करणं गरजेचं आहे कारण शेवट समाजासाठी वगणारा माणूस त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी आज आपण सर्वजण त्यांच्या आठवण देण्यासाठी सर्वजण असतो शेवट संघर्ष हा त्यांना करावा या व्याजना जो त्याग होत ते त्यांना करावा इथं राज्यातील प्रमुख नेते मंडळ असो त्या संबंधित विभागाचे मंत्री महोदय असू त्यांना सांगतो की लवकरात लवकर जरांगी पाटलांच्या ज्या मागण्या त्या मागण्यांचा विचार करून लवकर लवकर तोडाच निघाला पाहिजे पाटलांनी सरकारला एक महिन्याचे वेळ दिलेला आहे आणि शंभूराज देसाई यांच्या उपस्थितीत पोषण सोडलं आज उदय सामंत आले होते संदीपान मुंबरे होते संजय शिरसाट होते आणि प्रक्रिया चालू आहे सगळ्या स्वराज्य जी व्याख्या आहे ती जरांगी पाटलांनी सरकारकडे के मागणी केली त्याबद्दल काम चालू आहे असं म्हणतात परंतु जरांगी पाटलांचं नेहमी असं होतं की मागण्या पूर्ण होत नाहीत आणि पुन्हा उपोषणाला बसावं लागतं प्रक्रिये या सगळ्या गोष्टीची फळवाटा सांगण्यापेक्षा आता लवकरात लवकर तोडगा गेले अनेक वर्षापासून आपण किती वेळा कुठल्या तरी मुद्दावर कागजपट्टी गोळा करू लागले बाकी आता काही गोष्टींची आहे ही फळ वाट काढण्यापेक्षा आता निर्णयावरच गरजेचं दादा लोकसभेमध्ये तुम्ही आता जाणार आहात महाराष्ट्रातले विशेष म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटात गोटे श्रीनिवास पाटीलच आरक्षणावर लोकसभेत बोलले होते आता तुम्ही खासदार म्हणून प्रतिनिधी करणार आहात लोकसभेमध्ये तुम्ही हा प्रश्न लावून धरणार का आरक्षणाचा आमदार पहिलं आंदोलन आम्ही काही दहा बारा आंदोलनाने केलं त्यामध्ये गांधी पुतळ्यापासी आम्ही एक दिवसाचे राक्षणिक कशी करतो त्यानंतर राजभवनामध्ये राज्यपालांना घेतले आणि या राज्याचा इतिहासामध्ये आत्तापर्यंत मंत्रालयाला कधी टाळा घेतला नाही तो टाळासुद्धा आम्ही त्या ठिकाणी घेतला होतो कारण आज या सर्व माझ्या मायबाप जींजीचा आशीर्वादाने सर्व माझ्या जनतेच्या आशियावादेल मला केंद्रात जाण्याची संधी मिळाली तर निश्चित यावर राज्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला होईल आणि कशा पद्धतीने ही लढाई लवकरात लवकर लढाई जरांगी पाटील अशी ही लढाई लवकरात लवकर जिंकतील यासाठी मी निश्चित पर... <difícilyorsun> केंद्रात सुद्धा शोधी प्रयत्न कर सत्तावीस जूनपासून विधानसभेचं अधिवेशन पावसाळी चालू होत आहे विशेष चर्चा असं काही स्पेशल सत्र बोलवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार का महाराष्ट्र विधानसभेमध्ये सोबत त्या अधिवेशनाच्या व्यक्तीत त्यांनी त्या सदनाचा सन्मान्य सदस्य नसल्यामुळे तरी <laughs> त्यांनी त्या ठिकाणी अध्यक्ष मोद्यांना पत्र व्यवहार करून विशेष अधिवेशन बोलवण्याच्या संबंधित त्या ठिकाणी विनंती करणार आहोत स्वराज पाटील साहेबांच्या कुणी आता बोलला आहोत काही सूचना केल्या काही कोणत्याही चर्चा झाली सर सर्वात महत्वाची मला ही काळजी वाटली त्यांच्या पद्धतीची म्हणजे खरंच आपण इतिहासामध्ये राष्ट्रपुरुष पाहिजे शिवाजी पुरुषांचा आपण इतिहास पाहिला पण आज एका काही माणसाशी आज चर्चा केल्या केल्यानंतर मलासुद्धा काही वेळ जाणत होतं वेळ भरून आले की समाजासाठी किती त्याग करावा याची आपण आपण करू शकत नाही त्यामुळं मला सुद्धा डॉक्टरांशी चर्चा केल्यानंतर निश्चित डॉक्टरांना सांगितलं त्यांच्या पद्धतीची आहे सर एक महत्त्वाचा विषय लोकसभेला जे बजरंग बप्पा बेडीमधून निवडून आले त्यांनी मान्य केलं की मराठा आरक्षण आणि धारांगी पाटील यांचा प्रभाव त्या मतदारसंघात होता आणि त्यांना फायदा झाला तुमच्या मतदारसंघात तुम्हाला जरगे पटलाचा किती फायदा झाला माझ्या मतदारसंघात सुद्धा फायदा झाला माझ्या मतदारसंघामध्ये सविस्त्र परिस्थिती होती पण अनिश्चितसुद्धा मला दारागिंग पाटील आणि त्या सर्व टीम असो आमच्या आम्ही सोबत बसते आमच्या सोबत आधी आमची दूर दळवी अनेक आमचे दांडगे आपलं दांग म्हणून त्या ठिकाणी व्यवसाय मौसमजा मस्ती मध्ये रमते मन निसर्गात नंदन वन साई बना मौसमजा मस्ती मध्ये रमते मन निसर्गात नंदन बन साई बना साई बना